बिहारमधील गया जिल्ह्यातील खेजरासराय पोलीस ठाण्यात एका महिलेच्या अटकेचा निषेध करण्यासाठी डझनभर महिला जमल्या. पोलीस स्टेशनचे गेट उघडताच महिलांनी पोलिसांशी झटापट केली. महिलांची संख्या जास्त असल्यानं निरीक्षक आपला जीव वाचवण्यासाठी पोलीस ठाण्यात धावले आणि त्यांनी गेट बंद केलं. यानंतर महिला अधिकच संतप्त झाल्या. महिलांनी पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा आरोप केलाय, तर महिलांचा असाही आरोप आहे की पोलिसांनी त्यांना मारहाण केली आहे. नंतर पोलिसांनी गोंधळ घालणाऱ्या महिलांना पोलीस स्टेशन बाहेर हटवलं. मिळालेल्या माहितीनुसार काही महिलांना ताब्यात घेण्यात आलंय, तर सोशल मीडियावर पोलिसांना हाकलून लावण्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात आता व्हायरल होताना पाहायला मिळतोय. दिल्ली पोलिसांनी आज बेगमपूर परिसरात झालेल्या चकमकीत 3 गुन्हेगारांना अटक केली आहे. काही गुन्हेगार एका कारमधून येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी गुन्हेगारांना पकडण्यासाठी सापळा रचला. गुन्हेगार आल्यावर पोलिसांनी त्यांना रोखण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु गुन्हेगारांनी पोलीस पथकावर गोळ्या झाडल्या. दोन्ही बाजूंनी अनेक गोळ्या झाडण्यात आल्या, ज्यामध्ये 2 गुन्हेगार पायात झाडलेल्या गोळ्यांमुळे जखमी झाले. एकूण 3 गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली आहे आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत घोषणा केली की स्टॅच्यू ऑफ युनिटीची रचना करणारे 99 वर्षीय शिल्पकार राम सुतार यांना राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र भूषण देऊन सन्मानित केलं जाईल. महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे स्वरूप 25 लाख रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असं आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 12 मार्च रोजी झालेल्या बैठकीत या पुरस्काराचा निर्णय एकमताने घेण्यात आलाय. राम सुतार हे शिल्प बनवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. स्टॅच्यू ऑफ युनिटी बनवणारे शिल्पकार राम सुतार यांना भारत सरकारने पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्कारांनी सन्मानित केलंय. राम सुतार यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून शिक्षण घेतलंय आणि त्यांनी वेरूळ लेण्यांमधील भारतीय पुरातत्व सर्वेक्षणात काम सुरू केलं. काही वर्षांनी त्यांनी पुतळे बनवायला देखील सुरुवात केली. मध्य प्रदेशमधील शिवपुरी जिल्ह्यातील खानियाधना पोलीस स्टेशन हद्दीतील माताटीला धरणातील सिद्धबाबा मंदिरात दर्शनासाठी गेलेले 7 भाविक बोट उलटून बेपत्ता झाले. आज NDRF टीमनं 7 मृतदेह नदीतून बाहेर काढलेत. कालच 8 जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं, तर NDRFची टीमही बचाव कार्यात गुंतली आहे. जिल्ह्यातील राजवन गावातील 15 जण मंगळवारी संध्याकाळी 5 वाजताच्या सुमारास धरणाच्या मध्यभागी असलेल्या बेटावर असलेल्या सिद्धबाबा मंदिरात बोटीनं दर्शनासाठी जात होते. वाटेत अचानक बोटीचा तोल गेला आणि ती उलटली. नावेतील बरेच लोक बुडू लागले. स्थानिक ग्रामस्थांनी तत्परता दाखवत 8 जणांना वाचवलंय. राजस्थानमधील जयपूरमध्ये पोलिसांनी एका अंध हत्याकांडाचा उलगडा केलाय. मृतांची पत्नीच त्याची खुनी निघाली. तिनं तिच्या प्रियकरासोबत मिळून तिच्या पतीची हत्या केली आणि मृतदेह जंगलात नेऊन टाकून दिला.
पोलिसांनी या प्रकरणात सांगितलंय की या प्रकरणात वेगवेगळे पथके तयार करण्यात आली होती, ज्यांनी 2 दिवसांमध्ये मृताची ओळख पटवली आहे. यानंतर पोलिसांना आरोपी महिला आणि तिच्या प्रियकरापर्यंत पोहोचण्यास जास्त वेळ लागला नाही. पोलिसांनी मृताच्या पत्नी आणि तिच्या प्रियकराला हत्येच्या आरोपाखाली अटक केली आहे. गुजरातमधील मेहसाणा जिल्ह्यातील नासाच्या अंतराळवीर सुनीता विलियम्स पृथ्वीवर परत येताच त्यांच्या मूळ गावात आनंदाचं वातावरण आहे. जुलासनचे सर्व लोक या घटनेचे टीव्हीवर थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी गावातील मंदिरात जमले. सर्वांच्या नजरा सुनीता सुरक्षित परतण्यावरती खिळल्या होत्या. सुनीता विलियम्स आणि इतर अंतराळवीरांना घेऊन जाणारे कॅप्सूलसारखे अंतराळयान उतरताच गावकऱ्यांनी फटाके फोडण्यास सुरुवात केली आणि हर हर महादेवचा जयघोष करत नाचण्यास देखील सुरुवात केली. रात्री दिल्लीतील द्वारका मोर परिसरात भीषण आग लागल्याची घटना घडली. या घटनेत मोठं नुकसान झालंय. दिल्ली अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार भीषण आगीमुळे तब्बल 30 झोपड्या आणि 2 कारखाने, काही दुकाने जळून खाक झाली. हे प्रकरण सविस्तरपणे जाणून घेऊयात. दिल्लीच्या द्वारका मोर परिसरात लागलेल्या आगीबाबत दिल्ली अग्निशमन सेवा अधिकाऱ्यांनी सांगितलंय की या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. तर दिल्ली अग्निशमन सेवेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला पहाटे 2:07 आगीची माहिती कळली. यानंतर तातडीनं त्यांनी 11 अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग 1200 चौरस यार्डपेक्षा जास्त क्षेत्रात पसरली होती. मात्र थोड्याच वेळात अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी या आगीवरती नियंत्रण मिळवलं. उत्तर प्रदेशमधील फिरोजाबादच्या दिहुली हत्याकांड प्रकरणात 44 वर्षांनंतर 3 दोषींना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. न्यायालयानं 50,000 रुपयांचा दंडही ठोठावलाय. तर 18 नोव्हेंबर 1981च्या संध्याकाळी 17 सशस्त्र गुन्हेगारांनी 24 दलितांची हत्या केली होती. 23 जणांचा जागीच मृत्यू झाला तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार 18 नोव्हेंबर 1981 रोजी सायंकाळी 5 वाजल्याच्या सुमारास 17 सशस्त्र दरोडेखोरांनी फिरोजाबाद जिल्ह्यातील जसराना पोलीस स्टेशन परिसरातील दिहुली गावात घुसून दलित वस्तीवर हल्ला केला. सर्व हल्लेखोर पोलिसांच्या गणवेशात आले होते. त्यांनी घरात उपस्थित असलेल्या महिला, पुरुष आणि मुलांवर गोळ्या झाडण्यास सुरुवात केली. हल्लेखोरांनी 3 तास गोळीबार केला. या गोळीबारात तब्बल 23 जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे. बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांच्या अडचणी कमी होण्याची चिन्हे दिसत नाहीत.
अंमलबजावणी संचालनालयानं लालू यादव त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना समन्स जारी करून चौकशीसाठी बोलावलंय. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार नोकरीसाठी जमीन घोटाळ्याच्या कथित प्रकरणात चौकशीसाठी ईडीने हे समन्स बजावलं होतं. मंगळवारी अधिकृत सूत्रांनी ही माहिती दिली. ईडीनं लालू प्रसाद यादव यांच्या पत्नी राबडी देवी आणि मोठा मुलगा तेज प्रताप यादव यांना समन्स जारी केलाय आणि आज त्यांना चौकशीसाठी बोलावलंय. लालू यादव यांना बुधवारी 19 मार्च रोजी चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. ही चौकशी पटनाच्या विभागीय कार्यालयात होणार आहे. तर माहितीनुसार हे प्रकरण कथित जमिनीसाठी नोकरी घोटाळ्याशी जोडलं आहे, ज्यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा आरोप आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांनी अर्थमंत्री म्हणून त्यांचा पहिला अर्थसंकल्प सादर केला. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच त्यांनी 2,05,017 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. गेल्या वर्षी माजी मुख्यमंत्री मनोहरलाल यांनी 1.89 लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला होता. आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात मुख्यमंत्री सैनी म्हणाले की आपल्याला काही परंपरांनुसार दूर राहून काम करावे लागेल. त्यांनी गुरुग्राम पंचकुला हे AI hub बनवण्याची घोषणा केली. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की यावर्षीच्या अर्थसंकल्पासाठी त्यांना एकूण 11,000 सूचना मिळाल्या आहेत, ज्याच्या आधारे हरियाणाच्या प्रत्येक वर्गाची काळजी घेण्यात आली. राज्यात दरवर्षी 50 लाख नोकऱ्या निर्माण करण्यासाठी सरकार काम करत आहेत. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्र्यांनी शेतकरी, तरुण, शिक्षण, आरोग्य आणि महिलांसाठी मोठ्या घोषणा केल्यात. उत्तर प्रदेशमधील लखनौमध्ये दुचाकीच्या हॉर्नमुळे संतापलेल्या काही मुलांनी गोळीबार केलाय. दगडफेकही झाल्याचा आरोप आहे. हे प्रकरण लखनौमधील दुबग्गा पोलीस ठाण्याच्या फिरिदीपूर भागातील आहे. फिरिदीपूरच्या गल्ली क्रमांक 12मध्ये राहणारा शानू त्याचा मित्र शहाबुद्दीनसोबत मोटरसायकलवरून दूध आणण्यासाठी गेला होता. शानूच्या कुटुंबातील सदस्यांचा आरोप आहे की काही मुलं रस्त्यावर गोंधळ घालत होती, ते हार मानत नव्हती. या प्रकरणी शानूची मेहुणी तहसीननं दुबग्गा पोलीस ठाण्यात FIR दाखल केला. FIRमध्ये अलीम आणि नूर आलम यांची नावे आहेत आणि काही अज्ञात मुलांविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या परिसरात चिंतेचं वातावरण आहे. या संदर्भात पोलिसांचे म्हणणे आहे की संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे. छत्तीसगडमधील कोरबा जिल्ह्यात पोलिसांनी एका कंटेनरमधून 500 किलोपेक्षा जास्त गांजा जप्त केलाय. याबाबत माहिती देताना पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की रात्रीच्या सुमारास जिल्ह्यातील कटघोरा पोलीस स्टेशन हद्दीतील सुतारा रापा पुलाजवळ एका कंटेनरमधून 500 किलोपेक्षा जास्त गांजा जप्त करण्यात आला. त्यांनी सांगितलं की कंटेनरमधून जप्त केलेल्या गांजाची किंमत ही तब्बल 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त आणि ती ओडिशाहून आणली होती. मध्य प्रदेशमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका व्यक्तीनं ऑनलाईन फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्म स्विगीवरून जेवण ऑर्डर केलं. ऑर्डर आल्यानंतर जेव्हा तो जेवू लागला तेव्हा त्याला जेवणात चक्क झुरळ दिसला. यानंतर त्या व्यक्तीची तब्येत बिघडली. वारंवार त्याला उलट्या होत असल्यानं रुग्णालयात तातडीनं त्याला दाखल करण्यात आलं. त्याचा आरोप आहे की स्विगीवरून जेवण मागवल्यानंतर त्याच्यासोबत हे घडलंय. नंतर जेव्हा त्याने हॉटेलशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी स्वयंपाकघरातील लाईट नीट काम करत नव्हती. त्या व्यक्तीनं हॉटेल व्यवस्थापनाविरुद्ध आता कारवाईची मागणी केली आहे.